वेगवेगळ्या ब्रँडेड कंपन्यांचे बनावट शर्टाची विक्री करणाऱ्या दुकानावर हडपसर पोलिसांनी छापा टाकून तेथून तब्बल 4,08,000 रुपयांचे 510 बनावट शर्ट जप्त केले. याबाबत मंगेश देशमुख यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी प्रीतम गावडे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगेश देशमुख हे USPA global licensing या कंपनीचे इन्व्हेस्टिगेशन अधिकारी आहेत. US polo असो ट्रेडमार्क कंपनीच्या बनावट शर्टची हडपसर येथील महादेव नगरातील रॉयल मेन्स कलेक्शन येथे विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी हडपसर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड आणि त्यांचे सहकारी हवालदार कांबळे, गोसावी आणि पोलीस अंमलदार राऊत, केसकर, महिला अंमलदार महामुनी कामठे यांनी रॉयल मेन्स कलेक्शन या दुकानावर छापा टाकला. त्यात 4,08,000 रुपयांचे 510 शर्ट बनावट असल्याचे दिसून आले. पोलिसांनी ते सर्व जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पोलीस हवालदार कांबळे तपास करतायत.